नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आणले मी बाजारामधून अंडे मित्रांनो. आज करूया अंडा करी. चला दाखवतो तुम्हाला अंडा. हे बघा मित्रांनो, मी आणले अंडे. हे भाजीपाला आत्ता आणला, अंड्यासोबत काकडी, सांबार, हे शेंगा तुरीचे. खोल बरं ते. हे बघा मित्रांनो, अंडे उकडत आहे. आता बनवूया भाजी मस्त याचीवाली. टाक कांदा. आता टाकूया कांदा. आता टाकूया थोडंसं लसण. त्याला थोडं फिरू द्यायला लागते, फिरू दे थोडंसं. आता टाकूया जिरं, मसाला, फिरव त्याला. आणि थोडंसं टमाटर. आता टाकूया हळद, हळद, चटणी, आणि सांबार. त्याला फिरवूया. आता टाकूया अंडा. हे बघा, चार अंडे आहे आणि आता पाच मिनिटात आपले अंडा करी तयार होऊन रेडी. फिरव मस्त त्याला, मसाला लागला पाहिजे अंडा अंड्याले. हे बघा, आपली झाली अंडा करी रेडी. हे बघा, चार अंडे. पाय तर्री कशी आली वरत मित्रांनो. हे बघा तर्री. हे वरचा टमाटर, हे चावल, हे रोटी आणि हे सलाड, काकडी आणि कांदा, ते मीठ, हे वाटर. आता करूया अंडा करीपासून सुरुवात मित्रांनो. आता घेऊया रोटी. थोडा रोटी घ्या लागेल. रोटी घेऊन येले असं बूच काढायचं मित्रांनो. हे बघा, अंडा करी बोलती इसको. असं तरीत बूच काढायचं मित्रांनो. आणि पाहतो मित्रांनो. सुपर मित्रांनो. अंडे खात जा मित्रांनो तुम्ही पण. अंड्यानं काय बॉडी सेहत बिहत चांगली राहते. अंडे खाणं चांगलं आहे मित्रांनो. हड्डी पण मजबूत राहते. हे देखा, हा बायसेप बनते. तुम्ही पण खात जा मित्रांनो अंडे. अंडे खाणं चांगलंच आहे शरीरासाठी. आता करतो फिनिश मित्रांनो. आता पूर्ण सारून टाकतो मित्रांनो. हे बघा, सुपर झालं मित्रांनो. सलाड. हा हा सुपर.
ए चोरा.
आता सारून टाकतोय चारही अंडे मित्रांनो. चार अंड्यामध्ये मला भेटते पंचवीस ग्रॅम प्रोटीन, पंचवीस ते पन्नास ग्रॅम भेटते मित्रांनो.